नमस्कार मित्रांनो, मी आता माधव बेराडे यांच्या दावणीला आहे. अं, दादा, हे कोणत्या जातीची म्हैस आहे?
जाफर आहे.
ही जाफर आहे.
तिला सोड रे.
नाही, सोडू नका. हां, सोडू नका म्हैस, बेजार करू नका. तुमची दावण खूप मोठी दिसाली.
हो ना.
किती म्हशी आहेत दादा?
आपल्या नऊ म्हशी आहेत.
नऊ म्हशी आहेत, सगळ्या जाफर आणि मुरामध्येच. आता गावरान वगैरे आहे?
दोन्ही दोन्ही गावरान बी.
गावरान बी आहे. दादा, हिचं काय तुझं सांगितलंय?
तिचे चौदा लिटर, सात सात लिटर दूध देते.
सात सात लिटर टाईमला.
हो.
बर बर बर. मोठ्या क्वालिटीत म्हैस आहे दादा. किती दिवस राहिले त्या म्हशीची खाली व्हायला?
आठ दिवस राहिले. आठ आठ दिवस राहिले म्हशी.
हा, आठ दिवस राहिले. काय किंमत सांगायला?
किंमत एक चाळीस सांगायचे.
एक लाख चाळीस हजार. अं, ह्या म्हशीची, हे मुरा आहे ना, हिचे किती दिवस राहिले खाली व्हायचे?
मुरा एक पंधरा. तिचे आठ दिवस राहिले यायचे.
हिचे आठ दिवस. किती वेळ आहे?
दुसऱ्याला
दुसऱ्या नाही. हिचे काय म्हणलं? एक लाख एक लाख पंधरा हजार रुपये म्हशी सांगितले.
पंधरा हजार.
दुधाची गॅरंटी दहा लिटर दोन टाईमची.
दहा लिटर दोन टाइम.
ही म्हैस
हे म्हणजे दुसऱ्याला गाभण नाही.
दुसऱ्यानं गाभण आहे. किती दिवस राहिले तिचे व्यायचे?
तिचे आठ दिवस राहिले.
हिचे आठ दिवस राहिले व्यायचे. हिची काय किंमत सांगितली दादा?
तिचे एक पाच सांगितले.
एक लाख पाच हजार. आणि हे म्हैस वेली काय?
हा, वेलेली आहे.
ही जाफर आहे.
जाफर आहे.
बरं, हिच्या दुधाची गॅरंटी
हिची दहा लिटर रनिंग चालू आहे आता.
दहा लिटर अं, दिवसाचं पाच पाच लिटर.
दोन टाइमचं पाच पाच
बरं, कासाला काय दिलं ना?
आले आहे.
हाल्या दिलाय मशीन. बरं बरं बरं. काय किंमत सांगितली दादा?
हिची पंच्याण्णव सांगाल.
हे बघा, गिरायकाला म्हैस सोडून दाखवली जात आहे दादा. हे गावरानमध्ये आहे.
ही गावरान आहे छोटी.
अं, ही कधी येईल दादा गावरान?
हिला आठ दिवस झाले.
आठ दिवस. तिचं दूध तीन तीन लिटर.
तीन तीन आहे चालू.
कासाला काय तिच्या?
पगार आहे.
वगार आहे का? बरं बरं. हाल्या आहे का? बरं बरं. हे तुमचीच आहे म्हैस?
प्लीज आहे, मुरा आहे.
हा मुरा म्हैस आहे. हिचं किती दिवस राहील यायचे?
हिचे दहा दिवस गेले सर.
दहा दिवस घेईल ही म्हैस. बरं बरं. दादा, हिची काय किंमत सांगितली?
हिची एकवीस.
एक लाख वीस हजार. अं, किती दिवस राहील, म्हणजे किती वेळा नाही गाभण?
तिसऱ्या.
तिसऱ्या. आणि ही
ही आठ दिवस राहिली, गावरान आहे.
गावरानमध्ये. बरं बरं. आठ दिवस राहील. किती वेळा इथंच आहे?
ती तिसऱ्या ना, तिसऱ्या.
शे मुरा
ही तिसऱ्यांचं.
ही तिसऱ्या नाही. अं, दुधाची गॅरंटी हिची दहा लिटर दिली जाईल.
दहा लिटरची.
किती दिवस राहिले?
नाही, विलेली आहे, जनलेली आहे, वासरू आहे.
शिजलेली आहे. किती दिवस झाले येऊन?
दोन महिना झाला, महिना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
सेवन नाईन सेवन टू
हां, मराठीत सांगा.
सात नऊ सात दोन तीनदा पाच तीनदा पाच हा सहा सात आठ हा.
हा, सात नऊ सात दोन तीन पाच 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 हा सहा सात आठ. नंबर ब्रँडेड नंबर घेतला तुम्ही.
माधव दीपक बेराडे, अर्धापूर.
महादेव दीपक बेराडे, अर्धापूरच्या व्यापारीची दावण आहे. तुमच्याकडं बारा महिने म्हशी उपलब्ध असतात. कोणाला घ्यायचं असेल तर हा ब क- भरोशानं म्हशी भेटतात, रुपावर म्हशी भेटतात.
विक्री. सांग काय करणार. एक रुपया
बस बस, धन्यवाद दादा. हा, तुमचा मोबाईल नंबर सांगितला नाही? सांगितलं सांगितलं मराठीत. हा बघा, हे शेतकरी, शेतकरी व्यापारी, शेतकरी घ्यायला आल्या. किती आता? या की, या या. अरे या, सुशिक्षित शेतकरी दिसायला की तुम्ही. या पैलवान या.
कुठं आहेत म्हशी? ठीक आहे. बरं बरं. काही शेतकऱ्याला दा- दावणीला जागा नसल्यामुळं कुठेतरी क क क काठाला बांधायला. दादा, ही मुरा म्हैस आहे? कोणती म्हैस आहे मुरा?
तेव्हा काही मुरा.
बरं बरं बरं. दादा, ही किती वेळ आहे का पण?
शी दुसरी ना आता.
दुसऱ्या आहे का पण? हिची काय किंमत सांगितली?
एक लाख रुपये सांगतो.
एक लाख रुपये. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. किती दिवस राहिले ती यायचे?
तिचे अजून सात दिवस राहिले.
<coughs> सात दिवस राहिले. बरं बरं. दुधाची गॅरंटी?
दहा.
दिवसाचं दहा लिटर दूध देईल.
दहा दिवसाचं दहा लिटर.
हे हे कोणती होय? पंढरपुरी?
ही गावरान आहे.
<coughs> पंढरपुरीमधून शिंग दिसालेत.
हो हो गावरानच आहे.
बरं बरं. हे काय सड कास वगैरे बघा मित्रांनो या ठिकाणी. हिची दुधाची गॅरंटी?
हिची बी दहाचीच गॅरंटी.
दहाची दिवसाला म्हणजे टाइमला पाच लिटर दूध. हिची काय किंमत सांगितली?
तीन पंच्याण्णव तर सांगतो.
पंच्याण्णव सांगायला. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
एकोणऐंशी बहात्तर एक्केचाळीस त्र्याहत्तर तेहतीस तेहतीस.
एकोणऐंशी बहात्तर एक्केचाळीस त्र्याहत्तर तेहतीस. धन्यवाद दादा. हे कोणाचे आहे दादा? हे मुरा म्हैस. बरं बरं. किती दिवस राहिले ती याचे? आठ दहा दिवस. कोण्या गावच्या? उमरी मंडाळा. उमरीमध्ये धर्माबाद उमरी, नागाव मतदारसंघ. बरं, काय आडनाव तुमचं?
योगेश्वर लक्ष्मण कुदलवाड.
<coughs> बरं बरं. कुदलवाड. काय किंमत सांगितली?
ऐंशी हजार किंमत.
ऐंशी हजार. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात झिरो चार एकोणऐंशी एकोणसत्तर.
ऐंशी झिरो सात झिरो चार एकोणऐंशी एकोणसत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी होतील.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे आहे? ही कोणाची आहे दादा म्हैस? हा, उभं राहा, माहिती द्या चॅनलला. भैया ये उभं राहा. चटकून या. मुरामध्ये जाफरमध्ये येते. <coughs> किती वेळ आहे दादा? दुसऱ्यानं. बरं, काय दुधाची गॅरंटी?